कॉन्फरन्स नवा काँग्रेसचा मित्र, मित्राचा मित्र, सक्का भाऊ, म्हणजे उबाठा सेनेचाही सक्का भाऊ असलेल्या नॅशनल कॉन्फरन्सने त्यांचा जाहीरनामा जम्मू काश्मीर निवडणुकीचा घोषित केला आहे. आणि तो जाहीरनामा बघितल्यावर चित्र स्पष्ट दिसतंय की तुकडे तुकडे गँग पुन्हा एकदा वेगळ्या स्वरूपामध्ये निवडणुकीच्या आखाड्यात उभी राहिली आहे. या तुकडे तुकडे गँगचं नवीन स्वरूप काल परवापर्यंत शहरी नक्षलवादापुरता होतं, अर्बन नक्षलसाठी होतं, आता थेट समोर आलेलं आहे. आम्ही या मॅनिफेस्टोचा धिक्कार तर करतोच, पण थेट सवाल काँग्रेसला आणि काँग्रेसच्या गोदीत बसलेल्या उद्धवजींना आणि उबाठा सेनेला आहे. हा जम्मू काश्मीर निवडणुकीतला मॅनिफेस्टोमध्ये नॅशनल कॉन्फरन्स असं म्हणते की पुन्हा आम्ही काश्मीरचा झेंडा वेगळा करू, राज्याचा ध्वज निर्माण करू, आम्हाला तिरंगा मान्य नाही, तिरंगाच्या झेंड्याखाली जशी सगळी राज्य आम्ही एकवटली आहोत तसं जम्मू काश्मीर नको, ही भूमिका निवडणुकीत मतं घेण्यासाठी नॅशनल कॉन्फरन्सची, काँग्रेसचं त्याला समर्थन आहे का? आणि विश्वविख्यात पत्रकार पोपटलाल यांचा उद्याचा अग्रलेख त्याच्या समर्थनाचा आहे का? आमची भूमिका स्पष्ट आहे, एक देश में दो विधान, दो निशान, दो प्रधान नहीं चलेंगे. या सगळ्याच्या विरोधातलीच लढाई आमची आहे. मॅनिफेस्टो असं सांगताय नॅशनल कॉन्फरन्सचा की आम्ही पुन्हा एकदा तीनशे सत्तर आणि पस्तीस ए लावू. याचा अर्थ त्या भागामध्ये पुन्हा एकदा दहशतवाद, अशांतता ही तीनशे सत्तर काढण्याच्या पूर्वी जी परिस्थिती होती ती आणू. तीनशे सत्तर आणि पस्तीस एला नॅशनल कॉन्फरन्सचा विरोध आहे, काँग्रेसचा याला समर्थन आहे का? उद्धवजी, तुम्ही ही तळी उचलून धरली आहे का?